तर मला कधी वाटलं बी नव्हती की आज स्वातंत्र्य दिवसाच्या निमित्ताने आमच्या हॉटेलवर आम्हाला पार्टी भेटन आणि त्या पार्टीमध्ये आम्ही जिलेबी सोडून नारळ हिसकू हिसकू खायला बुवा. तर चला सांगतो. तर जय श्रीराम मित्रांनो. मग काय सकाळ सकाळ उठलो होतो तर हे म्हणते अहो कुठून, म्हणलं झोपीतून उठून. आता हे आपल्याकडेच नाही बरं का, पुऱ्या भारतामध्ये स्वातंत्र्य दिवसानिमित्त समदे नाही का मस्त मस्त Programme ठेवते बरं का, पण आपल्याकडे काही जास्त नव्हते, फक्त पन्नास लोकांची पार्टी होती. यांचं चालू आहे फोटो काढायचं, पण मी नाही का इकडं नारळ हिसकू हिसकू खायला बुवा. आणि या निमित्ताने हॉटेलला पण भारी सजावट केली बर का. मग काय तसंच आपल्याला आज नाही का ब्रेक ड्युटीला जायचं आहे अकरा वाजता, त्याच्यामुळे मी पहिले नाही का ड्युटीचं जायच्या पहिले हाजरी लावून टाकतो एकदा. आणि हा कधी नाही येणार, आज झाडू मारत होता, याच्यावरूनच समजलं मला याची किती ओळख आहे. आता पार्टी आपल्याला तर नाही, पण आपल्या हॉटेलमध्ये पन्नास लोकांची पार्टी हे तर नक्कीच ठरलेलं आहे. आणि याच पन्नास लोकांसाठी आपल्याला नाही का जेवण बनवायचंय. आणि यांच्या जेवणमध्ये राहणार आहे मटरची भाजी, जिरा राईस, श्रीखंड, दाल फ्राय, पनीर मसाला आणि स्वीट मध्ये जामून राहणार आहे. अरे बाप, म्हणलं नाही का आपल्याला बाकी तर काही नाही, पण जामूनचा तर फायदा नक्कीच घेता येतो. मग काय इकडं वस्तात जाळण धूर संगच करत होते. अरे बाप, म्हणलं धिंगाणा चालू आहे बुवा सध्या तर हॉटेलमध्ये. म्हणलं आता कामाला केले थोडं नाही का बसून घेतो म्हणलं. आणि माझ्या पुढे जे शेफ लोक बसले, म्हणलं आता यांच्यात बसायला मला काहीच लाज नाही, कारण की मी बिगर लाज आहे हो. आणि नंतर नाही का आपल्या हॉटेलवर आपले व्हिडिओ बघून आले होते आपल्याला मित्र भेटायला. मग काय त्यांच्यासोबत फोटो व्हिडिओ काढले एकदम भारी भारी. आणि समजांना माझ्यातर्फे स्वातंत्र्य दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.